ghansawangi मतदारसंघ म्हटलं की ऊसाचा आणि अनेक विषय रखडलेल्या विषयांचा हा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि या मतदारसंघामध्ये राजकीय प्रवास करायचा असेल तर अत्यंत खडतर मानला जातो आणि हा अत्यंत खडतर प्रवास करणारे 2024चे सन्माननीय आणि सर्व जनतेच्या मनातील आणि जनतेचे लाडके असणारे आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांचा आज जन्मोत्सव. खरं म्हटलं तर या खडतर प्रवासातून विजय प्राप्त करणाऱ्या नेत्याचा आज जन्मोत्सव. दादा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुमचीच आम्हाला शिकवण आहे की विरोधकावर टीका करणं टाळा, रखडलेल्या विकासाकडे लक्ष द्या. दादा, ही तुमची शिकवण आम्हाला भविष्याच्या राजकारणामध्ये 100% उपयोगी पडेल. आणि पुन्हा एकदा मी या संघर्षमयी विजयाच्या योद्ध्याला संघर्षमयी खडतर राजकारणाच्या प्रवासातून विजय प्राप्त करणाऱ्या नेत्याचा आज जन्मोत्सव, सन्माननीय ghansawangi मतदारसंघाचे लाडके जनतेच्या मनातील आमदार डॉक्टर हिकमत दादा उढाण यांना या व्हिडिओच्या माध्यमातून लाख लाख मंगलमय शुभेच्छा. जय maharastra.